Annabhau Sathe अजून एक म्हणतात की जग बदलून घाव म्हणजे सांगून गेले भीमराव. यामधून मग अण्णाभाऊंना समाजाला काय संदेश द्यायचा?
तर अण्णाभाऊला या संदर्भात असं सांगायचं आहे, बाबासाहेबांचा मृत्यू झाला छप्पनला, एकोणीसशे छप्पनला झाला आणि छप्पनला झाल्याच्या नंतर मुंबईमध्ये सर्व साहित्यिक एकत्र आले आणि सत्तावन्नला म्हणजे एक वर्षानंतर आपल्या महापरिनिर्वाण दिन या दिनाचं औचित्य साधून सर्व साहित्यिक आणि मोठाले माणसं लीडर सुद्धा एकत्र आले मुंबईमध्ये आणि त्या ठिकाणी आपलं मत मांडले. मग अण्णाभाऊ साठे गेले. अण्णाभाऊ साठे गेल्याच्या नंतर शाहीर उमप त्यांचे अत्यंत प्रिय माणूस, मग सर्वांनी मत मांडले, सर्वांनी बाबासाहेबांच्या विषयी त्यांच्या कार्याविषयी आपले मत जाहीर केल्याच्या नंतर शाहीर उमप म्हणतात, अण्णा तुम्हाला तर याविषयी पुष्कळ माहिती आहे, मग तुम्ही आपलं मत सांगा, बाबासाहेबांबद्दल विचार सांगा. शाहीर विठ्ठल उमपने अशा म्हटल्याच्या नंतर अण्णाभाऊ साठेंनी कागद पेन घेतलं, गीत तयार केलं. इतके हजर जबाबी आहे अण्णाभाऊ साठे. त्यावेळेचं गीत आहे, मज सांगून गेले भीमराव, जग बदल घालून घ्याव, मज सांगून गेले भीमराव. ह्या संदेश बाबासाहेबाचा संदेश अण्णाभाऊन मांडला आणि अण्णाभाऊ त्याचं म्हणजे हे जनतेमध्ये रुजवण्याचं काम केलं.
नमस्कार, समता मराठी नेटवर्क मध्ये आपलं या ठिकाणी स्वागत आहे. वैजनाथराव दगडू कांबळे, सेवानिवृत्त शिक्षक आणि साहित्यिक कवी, आपल्या kandhar तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण Nanded जिल्ह्यामध्ये त्यांची ओळख आहे. तर येत्या डॉक्टर annabhau साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने एकोणीसशे वीस ते एकोणीसशे एकोणसत्तरच्या जीवन कार्य काळामध्ये अण्णाभाऊ साठेंनी जे समाजाविषयी वेगवेगळ्या विषयी कार्य केलेलं आहे आणि ते कार्य आपण या ठिकाणी आदरणीय वैजनाथरावजी कांबळे सरांकडून या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर सर, जय अण्णा, जय भीम. सर, आपले जन्मगाव आणि आपले प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण कुठे झाले आपला या ठिकाणी?
हे दिग्रस बुजुर्ग सटवाईचे, तालुका kandhar, जिल्हा Nanded असून माझे प्राथमिक शिक्षण दिग्रस बुजुर्ग येथे झालेले आहे आणि माध्यमिक शिक्षण नीतिनिकेतन विद्यालय जाम बुजुर्ग येथे झालेले आहे. तसेच माझे कॉलेज शिक्षण ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेज हे श्री शिवाजी विद्यालय उदगीर या कॉलेजमध्ये झालेलं आहे. आणि मग याच्यानंतर मी kandharमध्येच पुन्हा एम ए इतिहास केले.
मी एकोणीसशे शहाऐंशीला नोकरीला लागलो.
कोण्या ठिकाणी पहिली नेमणूक आणि शेवट?
पहिली नेमणूक माझी भवानीनगर kandhar येथे लोकमान्य शाळा आहे, त्या लोकमान्य शाळेमध्ये मी सहशिक्षक म्हणून लागलो आणि तिथंच मी रिटायरसुद्धा झालो तिथंच.
ठीक आहे. आपण या सामाजिक चळवळीच्या कार्यामध्ये कसे गुंतलात, कसे लागलात, कसे वळलात?
आता मी कॉलेज जीवनामध्ये उदगीरला होतो आणि उदगीरला शिकत असताना अनेक प्रकारचे मी भाषणं ऐकली नेत्यांची आणि पुस्तकं वाचली. त्याचनंतर लातूर जिल्ह्याचे लामतुरे साहेब त्यावेळा दलित पॅन्थरचे कार्यकर्ते, दलित पॅन्थरचा कार्यकर्ता होतो आणि नामांतराच्या पिरियडमध्ये आम्ही एक नव्हे तर तीन वेळा औरंगाबादला मोर्चा काढला होता. कपाळे साहेब हे अत्यंत चळवळीचे आणि हरिणीचे कार्यकर्ते आणि चळवळ त्यांच्या नसामध्ये होते, त्यांनी खूप काम केलं.
कपाळ.
त्यांच्याबरोबर राहून मी इथला kandhar तालुक्याचा Maharashtra युवक परिषदेचा उपाध्यक्ष होतो, ते अध्यक्ष होते. आणि म्हणून आम्हाला मग बाबासाहेबाची जयंती असो, अण्णाभाऊ साठे यांची जयंती असो, कोणत्याही नेत्याची जयंती असो, हे आमचं एक उसळतं रक्त त्यामध्ये होते आणि आम्हाला मार्गदर्शन होतच. इथले प्राध्यापक गायकवाड सर, राजेश घोडेस्कर सर यांचंही सुद्धा आम्हाला पाठबळ होतं आणि आम्हाला आर्थिक सहाय्यसुद्धा होतं. म्हणजे आम्ही त्या फकीरा आणि त्यांच्या पूर्वजाच्या या पराक्रमावर किंवा त्याच्या त्या अभिमानावर ते कायम होते आणि हट आणि त्यांच्यामध्ये एक बंडखोर प्रवृत्तीची प्रवृत्ती राहिलेली आहे. म्हणून ते कधीही अन्याय न सहन करून घेणारे अशा प्रवृत्तीचे निघाले अण्णाभाऊ. आणि अन्याभाऊनी मग अशा परिस्थितीत ते त्यांचे वडील हे मुंबईला कामाला होते. मुंबईला कामाला असताना बाबासाहेबाची चळवळ अण्णाभाऊ साठेच्या वडिलांनी प्रत्यक्ष पाहिली मुंबईमध्ये आणि बाबासाहेबांची चळवळ प्रत्यक्ष पाहिल्याच्या नंतर अण्णा अण्णाभाऊ साठेला भाऊ साठेला असं वाटलं की माझाही मुलगा चमकला पाहिजे, शाळेत गेला पाहिजे, शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, ही त्यांची तळमळ होती. मग तिथून ते कामावरून रजा घेऊन वाटेगावला आले आणि त्या अण्णाभाऊला शाळेत दाखल केले. शाळेत दाखल करून गरिबीमुळं हे पुन्हा कामाला आले. मग आई वालुकाबाई तिनं ह्या माऊलीनं तिलाही वाटायचं की माझा मुलगा शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे.
परंतु इथली जी प्रवृत्ती आहे, ब्राह्मणी प्रवृत्ती आहे, या ब्राह्मणी प्रवृत्तीनं अण्णाभाऊला शिकू दिलेलं नाही किंवा त्यांचा मूळ स्वभाव जे बंडखोर स्वभाव आहे याच्यामुळे त्यांना शिकता आलं नाही. त्याचं कारण असं आहे, पहिल्या दिवशी शाळेत गेले, त्यांना काय बाराखडी वगैरे सांगितले की दुसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा लगेच विचारले, तू का करून आला नाहीस, का वाचला नाहीस, लिहिला नाहीस, आणि त्याला मारले. त्याच्या हातावर रक्तबंबाळ झाला आणि अण्णाभाऊ साठेने विचार केलं की आता शाळा नाही, आणि बाहेर येऊन या ब्राह्मणी तत्वज्ञानाच्या विरो विरोधामध्ये एक मोठा दगड घेतला आणि या शिक्षकाच्या छाताडावर मारला. मग पोरं दुसरे पळायला लागले, पकडा पकडा, धरा धरा, पाय खरू उभं टाकलं, पुढे या आता संपाल. अशा प्रकारे कोणी त्यांना पकडू शकलं नाही. आणि मग त्यांनी ठरवलं की मी शाळा न शिकता शिकताही जगामध्ये मी चांगल्या प्रकारचा माणूस होऊन दाखवेन, अफाट शिक्षणाचा डोंगर मी तयार करेन, असं त्यांनी निश्चय केला. ते म्हणजे अशा प्रकारे दृढनिश्चयी होते. त्यांनी मग या लहानपणी मुंबईमध्ये असलेले त्यांचे मावस भाऊ होते, पुन्हा त्यांच्या आईचे मामे होते, हे सगळे मग हे कलापथक चालवत होते. यांना तमास, हे तमासगीर होते. मग हे लहानपणी कधी आईच्या मामाच्या तमाशाकडे जायचे अण्णाभाऊ साठे, तर कधी मावस भावाच्या तमाशाकडे जायचे. आणि त्यापासून त्यांना त्यांना वेड लागलं की ते वगनाट्य, लावण्या, बतावण्या ह्या तमाशामध्ये त्यांनी ट्रेंड झाले. मग तिथून परिस्थिती वाईट, खायला अन्न नको, मग हे कुटुंब पुन्हा एकोणीसशे तीस एकतीसच्या दरम्यान घर सोडून पुन्हा मुंबईला गेले. वडिलांना मुंबईला जात असताना मुक्काम दरमजल करत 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 ते मुंबई गाठले आणि मुंबईला जाऊन मग वाटेल ते काम करू लागले. एक मात्र चाणाक्ष बुद्धी त्यांची, आता काय लिहायला ना वाचायला, फक्त ते पाट्या बघायचे, ऐकायचे. त्यांचा ते मावस भाऊ त्यांनी मात्र त्याला अक्षर ओळख करून दिली. अक्षर ओळख करून दिल्याच्या नंतर त्यांच्या खऱ्या अर्थानं शिक्षणाला सुरुवात झाली आणि मग ते साहित्याच्या मार्गाकडे लागले.
समाजाकडे झुकण्याचं म्हणजे मूळ कारण काय असावं?
रशियामध्ये क्रांती झाली एकोणीसशे सतराला आणि त्या क्रांतीचं वारं जगभर पसरलं आणि मार्क्सचं जे तत्वज्ञान आहे, कार्ल मार्क्सच्या तत्वाच्या प्रमाणे या रशियामध्ये बदल झाला, राजकीय बदल झाला. कार्ल मार्क्सचं तत्वज्ञान भांडवलशाहीच्या विरोधातलं आणि अण्णाभाऊलाही तेच पाहिजे होतं. भांडवलशाही याच्या विरोधातचा पिंड असल्यामुळं आणि कार्ल मार्क्सचं तत्वज्ञान त्या रशियन क्रांतीच्या दरम्यान यांना उपलब्ध झाल्यामुळं <clears throat> मग त्यांनी कार्ल मार्क्स पूर्ण वाचून काढला, लेनिन वाचून काढला, स्टॅलिन वाचून काढला आणि मग ते कम्युनिस्ट झाले. कम्युनिस्ट झाले तर मग पुन्हा लाल बावटा कला पथक सुरू केलं. अमृत डांगे, दना गव्हाणकर, शाहीर अमर शेख हे त्यांचे साथी लाल बावटा कला पथक सुरू केलं आणि त्या कला पथकाच्या वतीनं मुंबईमध्ये आणि Maharashtra मध्ये इथं तिथं त्यांनी समाज प्रबोधनाचं कार्य सुरू केलं. आणि हे करत असताना पुढे चालून काँग्रेसचं धोरण हे जसं बाबासाहेबांना बरोबर नव्हतं किंवा वाईट नको होतं, कारण काँग्रेसचं पूर्वीचं धोरणच असं होतं की ते भांडवलशाहीला पूरक होते. आणि बाबासाहेबांना सुद्धा माहीत होतं की हे गरिबाचं शासन नाही, हे दलिताचं पिचलेल्या जन जनतेचे शासन नाही, हे बदललं पाहिजे. मार्क्सवादाचा अभ्यास झाल्यामुळं लेनिन, स्टॅलिन सगळं वाचल्याच्या नंतर अण्णाभाऊचं मत झालं, काँग्रेस चे विचार आमच्यासाठी बरोबर नाही. मग काँग्रेसच्या विरोधामध्ये जसे बाबासाहेबांनी लढले तसे यांच्या कलापथकातून, यांच्या शाहिरीतून, याच्या वगनाट्यातून, अनेक साहित्याच्या प्रत्येक क्षेत्रामधून बाबा जसे बाबासाहेबांनी विरोध केले त्यांच्या पद्धतीने, तसं यांच्या पद्धतीनं या कलापथकाच्या माध्यमानं या शासनाला विरोध केले. म्हणून आता मुंबई Maharashtra पासून हलवून मुंबई हे गुजरातला न्यायचं तो धोरण होतं या काँग्रेसवाल्याचं. त्यामध्ये साका पाटील, मोरारजी देसाई वगैरे. आणि मग कलापथकाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करत असताना मुंबईचा विषय हाती घेऊन अण्णाभाऊ साठेंनी फार मोठी चळवळ उभी केली. मुंबई Maharashtra ची आहे आणि Maharashtra मध्ये राहिली पाहिजे, गुजरातला जाता कामा नये, मुंबई Maharashtra ची आहे म्हणून त्यांनी लावणी वगैरे माध्यमातून कार्यक्रम सुरू केला. तेव्हा शासनाने यांच्या कार्यावर म्हणजे शासनाच्या विरोधात, राजकीय धोरणाच्या विरोधामध्ये हे काम करतात म्हणून यांच्या कार्यक्रमावर बंदी आणली. परंतु annabhau साठे हे अत्यंत बुद्धिवान माणूस म्हणायला पाहिजे, कारण का यांच्या ह्या लावणी आणि कलापथकावर बंदी आणली, लालबावटा कलापथकावर बंदी आणली, लगेच त्यांनी काय केलं, त्याचं रूपांतर नाटकामध्ये केलं. म्हणजे आम्ही लावणी कलापथक चालवणार नाही आता, नाटक. ह्या नाटक रूपाने सुद्धा काम तेच करायचं आहे, अण्णाभाऊला काम तेच करायचं आहे. मुंबई Maharashtra त आली पाहिजे, मुंबई Maharashtra आहे, मुंबई गुजरातची नाही, हेच काम करायचं. रूप बदललं ताबडतोब त्यांनी आणि मग अशा प्रकारे त्यांनी मुंबईची लावणी तिथं म्हणली.
म्हणली.
त्याविषयी आपलं मत.
त्याचं कारण असं आहे, annabhau साठे आणि बाबासाहेबांची भेट प्रथम झाली बघा नागपूरला एकोणीसशे बेचाळीसला. बाबासाहेबांनी त्यांचा कार्यक्रम ठेवला होता, मोठा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला मग आता बरं सगळे माणसं गेले तिथं. तेव्हा अण्णाभाऊ साठेचे अत्यंत जवळीक, अत्यंत जीवाभावाचे हाडाचे मित्र हे विठ्ठल शाहीर उमप, अत्यंत जीवाभावाचे, ते एकमेकांना एकत्र राहिलेले, एकत्र खालेले सगळं, आणि शाहीर दोघेही. मग तिथं गेल्याच्या नंतर शाहीर उमपनी बाबासाहेबाची ना ज्ञानाभाऊ साठेची ओळख करून दिली, हे असे असे कार्यकर्ते असं असं, आणि बाबासाहेबाच्या कानावर होतच. मग तिथं चांगल्या प्रकारची भेट झाली. बाबासाहेबांना सांगितलं, तुमचं कार्य महान आहे, कार्य बंद ठेवू नका, कोणाच्या आमिषाला जाऊ नका. अशा प्रकारे मग बाबासाहेब यांचं जवळीकता तिथं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा बाबासाहेबाचा संबंध आला. मग बाबासाहेबाच्या मार्क्सकडून झुकण्याचं कारण बाबासाहेबाचं अट्रॅक्शन कसं, बाबासाहेबाचं लिखाण, बाबासाहेबाच्या चळवळी याला तोड नाही. अण्णाभाऊचं मन आपोआप बाबासाहेबाकडे वळले गेले त्यांच्या कार्यामुळं, त्यांच्या लेखणीमुळं. आणि म्हणून बाबासाहेबांना अगदी मनातून मानणारे annabhau Sathe पुन्हा या दुसऱ्या प्रसंगामध्ये आता ते कसे वळले बुद्धाकडे हे सांगत असताना मला म्हणायचं आहे, माझं मत असं होते की annabhau Sathe हे बाबासाहेबाकडे वळले आणि पूर्ण बाबामय झाले हे लोकांना दिसलं नाही, पण त्याच्या आता त्यांच्या कथा आहेत बघा काही. सापळा,
सापळा
सापळा कथा आहे. त्या सापळा कथामध्ये त्यांचा हिरो अण्णाभाऊ साठेचा हरिबा, हरिबा महार. मग आता तिथल्या परिस्थिती अशी होती, ती गावगाड्याचे जनावरं, मेलेली जनावरं ओढून महार समाजाने त्याची विल्हेवाट लावली. मग त्यामध्ये हे चळवळी थोडंसं कानावर जाऊन एक हरिबा नावाचा तरुण त्यानं ठरवलं आपल्या समाजामध्ये बैठक घेऊन की आपण ते जिवंत जनावराचे दूध पितात, तूप खातात, ते ओळतात, त्याचे पैसे कमवतात आणि मेल्यानंतर आपण का काढावं. समाज जागृत झाला तिथं आणि समाज सुद्धा हरिभाऊ कडून झाला. नाही नाही आता तो अशी अति तटीची हे आली, कारण गावगाड्याचं काम असताना गावामध्ये पाटील पांड्याचं फारच वजन, मग यांचे घरं फुकतो ना असं फुकतो तसं तो झाल्याच्या नंतर हटले नाही, हरिभाऊनं हटले नाही, समाजात एकजूट ठेवली आणि त्या हरिभाऊ त्या काम आम्ही सोडली म्हणजे सोडली. मग ते सापळा जे असतो ते जनावर ओढायचा सापळा, ते सापळा त्यांनी नेऊन जाळून टाकला अक्षरशः, शपथच घेतली आता याच्यानंतर आम्ही मेलेलं ढोर ओढणार नाही, कुत्र्या मांजऱ्याचं जीवन आम्ही जगणार नाही, असा त्यांनी निर्धार केला. अशा प्रकारचं तत्वज्ञान की बाबासाहेबाच्याच ह्याच्यातून आहे, बाबासाहेबाचीच प्रेरणा आहे अण्णाभाऊला. ते बाबासाहेबाकडे झुकले असं मला म्हणायचं आहे. अशा अनेक कथा आहेत त्यांच्या बाबासाहेबाकडे झुकण्याच्या.
सरांना.
सामान्य जनतेला आपण अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त काय संदेश देणार आहे?
पाणी आलेला.
खऱ्या अर्थाने या तरुण पिढी पिढीने अण्णाभाऊला समजून घेतलं पाहिजे, अण्णाभाऊला डोक्यात साठवून घेतलं पाहिजे आणि कृतीत उपजलं पाहिजे. कृतीत इथल्या समाजामध्ये जे कर्तबगार हुशार अशा प्रकारचे लेकरं निपजले त्यांच्यासाठी कोणाच्या तर हस्ते मोठ्या माणसाला बोलून बक्षीस देणं, त्याला उत्तेजना देणं, त्याच्या कार्याला प्रवृत्त करणे किंवा मोठाले व्यक्ती आहे, हे मानसिक प्रबोधन झालं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ समजला असं मला वाटतं.